प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेला aurangabad आणि जालना जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना या योजनेला aurangabad आणि जालना जिल्ह्यात प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. या माध्यमातून जिल्ह्यात जवळपास एक लाख सात हजार विमाधारकांची नोंदणी करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एकतीस मे पर्यंत बँक ऑफ महाराष्ट्राच्या पासष्ट शाखांमध्ये ठिकठिकाणी नोंदणी शिबिर घेऊन जनसामान्य लोकांना योजनेत सहभागी करण्यात आले. आगामी वर्षात सर्व खातेधारकांना या योजनेत सहभागी करण्यात येणार असल्याची माहिती बँक ऑफ महाराष्ट्राचे सहाय्यक जनरल मॅनेजर महाप्रबंधक जी जी वाकडे यांनी दिली.
आमच्या बॅ बँकेचा ज सहभाग पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना आणि जीवन सुरक्षा योजना या अंतर्गत आम्हाला आमच्या केंद्रीय कार्यालयाने जे सांगितलं होतं त्याच्याप्रमाणे ह्या आठवड्यात सगळीकडे आम्ही कॅम्प्स घेतले आणि त्या कॅम्पमध्ये एक लाख सात हजारापर्यंत आम्ही पॉलिसीज निर्माण केल्या. आणि पॉलिसी काढताना ह्या इतकं मोठं काम करताना माझा जो स्टाफ आहे aurangabad आणि जालना या सगळ्या शाखेच्या मॅनेजर्सनी, स्टाफनी त्याच्यात हिरिरीने भाग घेतला आणि जितकं काम करता येईल तितकं चांगल्या पद्धतीने काम केलं. आज रोजी आम्ही आमच्या एक लाख सात प सात हजार पॉलिसीज लोकांच्या आम्ही तयार करून घेतलेल्या आहेत.
प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेत दरवर्षी केवळ बारा रुपये विमा हप्त्यांमध्ये विमाधारक व नागरिकांना दोन लाख रुपयांचे अपघाती विम्याचे छत्र देण्यात आले आहे. वय वर्ष अठरा ते सत्तरच्या दरम्यानचे बँक खातेदार या विमा योजनेत सहभागी होऊन आपले जीवन सुरक्षित करू शकणार आहेत. प्रधानमंत्री जीवन विमा योजना या योजनेत सर्वसामान्य गरिबांना केवळ तीनशे तीस रुपयांमध्ये स्वतःच्या मृत्यूनंतर आपल्या वारसाला दोन लाख रुपये देण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. यासाठी खातेदारांचे वय अठरा ते पन्नास दरम्यान असायला पाहिजे. या योजना सर्वसामान्य व गरिबांचा भविष्यकाळ सुरक्षित व खर्चमय करणाऱ्या आहेत.
प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही सगळ्या नागरिकांना त्या ठिकाणी आपण देणार आहोत आणि ती योजना जास्तीत जास्त प्रसारित व्हावी म्हणून त्या ठिकाणी शिवसेना पक्षातर्फे सुद्धा एक मोठा या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही दुसरी योजना, त्यात तीनशे रुपये त्यात तीनशे तीस रुपये भरायचे आणि नंतर जीवन विमा दुसरं त्या ठिकाणी ते हे करायचं. म म्हणजे ही जी योजना जी दोन लाख रुपयापर्यंतची आपला विमा काढल्यानंतर काही नाही, फक्त बारा रुपये वर्षाला भरायचे, बारा रुपये वर्षाला भरून त्या ठिकाणी हे करायचं, बाकी काय नाही. आणि ही योजना आपल्या शिवसैनिकांना सुद्धा, कारण पूर्वी शिवसेना पक्षातर्फे आपण एक मोठा एक असा अभियान घेतला होता, त्यामुळे अनेक शिवसैनिकांना जे ॲक्सिडेंट झाला किंवा दुर्दैवी मृत्यू पावले त्यांना आपण एक एक लाख रुपये मिळवून दिले होते. आता हे प्रधानमंत्री केंद्र सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी दोन लाख रुपये मिळतील, त्यामुळे ते एक मोठा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला.
इंडिया सरकारनं जे काही काही त्यांच्या काही जे योजना राबवलेल्या ज्या आहेत, ते या ज्या योजना आहेत गरिबापर्यंत, म्हणजे सामान्य माणसापासून सगळे जे काही लोक आहेत, आम्ही भारतीय आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोच पोहोचत आहेत. आणि हे प्रदर्शनामधून काही गोष्टी जे काही आम्हाला प्रत्यक्ष प्रत्यक्ष माहिती नाही आहेत, तर ह्या प्रदर्शनात आम्हाला माहिती व्हायला लागलेलं की बाबा कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये काय काय प्रगती चालू आहे. कारण काही आम्ही जे काही आहोत एक विशिष्ट याच्यामध्ये पर्यंतच आम्ही मर्यादित आहोत, काही गोष्टी आम्हाला माहिती होत नाही आहेत. हे प्रदर्शनामुळे ह्या गोष्टी आम्हाला माहिती व्हायला लागलेली, खरोखर शासनानं कोणत्या कोणत्या याच्यामध्ये प्रगती केलेली आहेत, काय काय काम चालू आहेत. त्यामुळे ह्या प्रदर्शनामधून एक माहिती होती आम्हाला.
आता ह्या ज्या तीन योजना आपल्याकडे राबवल्या गेल्या आहेत, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, या आता ह्याची ही लाईफ इन्शुरन्स स्कीम आहे, त्याचा एक वर्षासाठीचा दोन लाखाचा प्रीमियम केवळ तीनशे तीस रुपये जो आहे तो पुन्हाही स सामान्य व्यक्तीच्या आवाक्यातला आहे आणि त्यामुळं तेवढी रक्कम भरणं आणि या सुरक्षा कवच घेणं दोन लाखाचं ते अतिशय चांगली गोष्ट झालेली आहे. त्यामध्ये एज ग्रुप जो ठेवलेला आहे तो सुद्धा अठरा ते पन्नास असा जो ठेवला आहे तो निश्चितच या गोष्टीचा सगळी नागरिक आहेत ते त्याचा फायदा घेतील. हे करत असताना ते बँकांमधून ते राबवत असल्यामुळं बँकांमध्ये खाती उघडली जाईल. अल्टिमेटली आपल्याला त्याचा जो फायनान्शियल इन्क्लुजन हा जो प्रकार आहे, शासकीय धोरण जे आहे ते सुद्धा यामधनं आपल्याला पूर्णत्वाकडे नेता येऊ शकतं किंवा त्या दृष्टीनं पावलंही पडेल.